नमस्कार फ्रेंड्स, Ekta's Kitchenमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. फ्रेंड्स, आज आपण बनवणार आहोत खूपच हेल्दी आणि टेस्टी अशी बनणारी मटार आणि पालकची रस्सा भाजी. अगदी साध्या सोप्या पद्धतीने बनवलेली ही रेसिपी आहे आणि कमी मसाल्यामध्ये बनवलेली आहे. झटपट बनणारी अशी रेसिपी आहे. तर ही रेसिपी तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडली असेल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आपण व्हिडिओला स्टार्ट करूयात. 2 ते 3 वेळा मी पालक स्वच्छ धुवून घेतलेला आहे. नंतर एका कढईमध्ये 2 चमचे तेल ॲड करून त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा, एक मोठा कांदा मी बारीक चिरलेला आहे, तो कांदा आपण तेलामध्ये छान प्रकारे भाजून घ्यायचा आहे. नंतर आपण त्यामध्ये आलं आणि लसूण चिरून घेतलेला आहे बारीक बारीक, ते देखील आपण कांद्यामध्ये चांगला भाजून घ्यायचा आहे. आणि चांगल्या प्रकारे भाजत आला कांदा की त्यामध्ये आपण एक चांगला मोठा टोमॅटो मी चिरून घेतलेला आहे, बारीक केलेला आहे, तो देखील आपण कांद्यामध्ये चांगल्या प्रकारे भाजून घ्यायचा आहे. नंतर आपण स्वच्छ धुतलेली पालक अशा प्रकारे मिक्सरवरती बारीक करून घ्यायची आहे, जेणेकरून त्याची पेस्ट तयार होईल. आपला कांदा, टोमॅटो, आलं, लसूण हे सर्व चांगल्या प्रकारे भाजून झालेलं आहे तेलामध्ये. नंतर आपण ते सर्व मिक्सरला बारीक करून घ्यायचे आहे, जेणेकरून आपला मसाला तयार होईल भाजीसाठी. तर अशा प्रकारे आपण बारीक करून घेतलेला आहे मसाला. नंतर आपण त्याच कढईमध्ये 1 चमचा तेल टाकून जिऱ्याची फोडणी देणार आहोत. एक अर्धा चमचा हळद ॲड करायचा आहे. नंतर आपण त्यामध्ये 1 चमचा तिखट ॲड करणार आहोत. नंतर बारीक केलेला मसाला या फोडणीमध्ये ॲड करून तो देखील आपण चांगल्या प्रकारे भाजून घ्यायचा आहे तेलामध्ये. हळद आणि तिखटाची फोडणी दिल्यावर आपण हा मसाला ॲड केलेला होता, त्यामुळे अगदी एकत्र एकजीव होईपर्यंत आपण तो हलवून घ्यायचा आहे चांगल्या प्रकारे. मसाला अगदी छान प्रकारे भाजून झालेला आहे. नंतर आपण त्यामध्ये मटार ॲड करायचे आहे. मटार देखील मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. मटार देखील आपण चांगल्या प्रकारे मसाल्यामध्ये भाजून घ्यायची आहे. अशा प्रकारे मटार आपली भाजून झाली की आपण त्यामध्ये चवीपुरते मीठ ॲड करायचे आहे.
नंतर आपण त्यामध्ये बारीक केलेली पालकची पेस्ट ॲड करायची आहे आणि हे सर्व मिश्रण आपण एकत्र करून घ्यायचे आहे, मिक्स करून घ्यायचे आहे. अशा प्रकारे हे सर्व मिश्रण एकत्र करून झाले की नंतर 10 ते 15 मिनटं आपण कढईवरती झाकण लावून ठेवणार आहोत, जेणेकरून पालक आणि मटार चांगल्या प्रकारे शिजले गेले जाईल. तर 15 मिनटं झालेली आहेत आपल्या भाजीला. तर बघू शकता तुम्ही, खूप छान प्रकारे आपली पालक आणि मटार शिजली गेलेली आहे आणि भाजी देखील आपली तयार झालेली आहे. आणि मटार आणि पालकची रस्सा भाजी खूपच छान आणि टेस्टी लागते. तर नंतर देखील आपण त्यावरती मलाई ॲड करू शकता. मलईमुळे टेस्ट अगदी चांगली येते, वेगळी लागते. नंतर आपण त्यावरती कोथिंबीर ॲड केलेली आहे. कोथिंबीरचा मी एकच पीस ॲड केलेला आहे डेकोरेशनसाठी. तर फ्रेंड्स, तुम्हाला पालक आणि मटारची रसाभाजी रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.